मालिका विश्वातील ट्विस्ट प्रेक्षकांना कायमच खिळवून ठेवतात. त्यामुळे मालिकेत पुढे काय घडणार याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात नेहमीच दिसून येते. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीवरील Tuhi Re Maza Mitwa या मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलंय. मालिकेतील अर्णव आणि ईश्वरी यांच्या जोडीलाही प्रेक्षकांचं अपार प्रेम मिळतंय. अलीकडे स्टार प्रवाह वाहिनीनं या मालिकेचा नवीन प्रोमो त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केलाय. या प्रोमोमध्ये एक रंजक ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. प्रोमोमध्ये दाखवण्यात आलंय की राजे शिर्केंच्या घरात नवरात्रीचा सण सुरू आहे, जिथे ईश्वरी देवी आई समोर मनोभावे प्रार्थना करताना दिसते आणि म्हणतीये, देवी आई, आमच्या दारी आणखी कोणतं नवीन संकट नको आणून देऊस. मी पूर्ण भक्तिभावाने तुझी पूजा करतेय. तुझी कृपा आमच्यावर अशीच कायम राहो, हीच माझी इच्छा आहे. तेवढ्यात राकेश घरात प्रवेश करतो. ईश्वरी विचारात पडते, राकेश इथे नेमकं काय करत आहे? राकेश घरात येतो आणि म्हणतो, राणी सरकारला सरप्राईज देण्यासाठी आलो आहे. हे बोलता बोलता तो अर्णवची बहीण अंजलीला मिठी मारतो. हे पाहताच ईश्वरी शॉक होते. तिला कळतं की राकेश हा अंजलीचा नवरा आहे. हे सत्य समजल्यावर ईश्वरीला मोठा धक्काच बसतो आणि ती बेशुद्ध पडते. तेवढ्यात अर्णव तिला सांभाळायला धावून येतो. तर आता मालिकेत पुढे ईश्वरी समोर हे सत्य आल्यामुळे ती नेमकं कोणता निर्णय घेणार आणि अर्णव व ईश्वरी मिळून राकेशचं खरं रूप समोर आणणार का, हे पाहणं नक्कीच मनोरंजक ठरणार आहे. मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, मालिका विश्वातील अशाच खास अपडेटसाठी itsmajja Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.